लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता आरती आणि व्यंकी गणपती बाप्पाच्या आरतीला लक्ष्मीने त्यांना बोलवून घेतलेलं असतं. संतोष त्यांना घरात येण्यास नकार देतो, पण श्रीनिवास संतोषला खड्या आवाजात सुनावतो की व्यंकी या घरचा मोठा मुलगा आहे आणि तो बाप्पाची आरती करायला या घरामध्ये येईलच, त्याच्यामुळे तू मध्ये काहीही बोलू नकोस. आणि संतोष गप्प बसतो. त्यानंतर आरती आणि व्यंकी लगेच बाप्पाची आरती झाल्यावर तिथून निघून जातात. लक्ष्मी बाप्पाकडे विनंती करते की माझं हे फुटलेलं घर पुन्हा एकत्र जुडू दे आणि माझं व्यंकी आणि आरती पुन्हा या घरामध्ये गुण्या गोविंदानं नांदू दे. त्यानंतर इकडे जयंतला घेऊन जान्हवी आश्रमामध्ये गणपतीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी गेलेली असते. तिथं गेल्यानंतर जयंतला आता खरंखरंच दिसू लागलेलं असतं, परंतु जयंतने हे अजून जान्हवीला सांगितलेलं नसतं. जान्हवी जेव्हा संस्थेच्या मॅनेजर साहेबांना भेटायला जाते तेव्हा जयंतसुद्धा तिच्या मागोमागं तिथं आलेला असतो. ते मॅनेजर साहेब जयंतला घाबरून तिथून निघून जातात. त्यानंतर इकडे सिद्धूच्या घरी मात्र आजीने गणपती बसवायला नकार दिलेला असतो. आजीने भूतकाळात घडलेली एक खूप वाईट घटना सांगितलेली असते आणि त्याच्यामुळं आजीने गाडेपाटलांच्या घरामध्ये गणपती बसवायचं तेव्हापासून बंद केलेलं असतं. परंतु भावना आजीला समजावून सांगते की आजी, बाप्पाच्या आगमनाने या घरामध्ये सगळं चांगलंच होणार आहे. तर रेणुकाईंची इच्छा आहे की गणपती बसवूयात, तर आपण आजपासनं ह्या चांगल्या कामाला सुरुवात करूया. आणि आजीचा नकार असूनसुद्धा सिद्धू आणि भावना गणपतीसाठी अगदी छान सजावट करतात आणि सिद्धू अगदी थाटामाटामध्ये छान गणपती घेऊन येतो. त्याच वेळेस रेणुका गणपतीचा औक्षण करायला जाणार तेवढ्यात ती घाबरून तिथेच थांबलेली असते. आजी म्हणते की रेणुका, मी एवढी पण वाईट नाही आहे की दारात आलेल्या बाप्पाला मी घरात घेणार नाही, तर तू औक्षण कर. आणि हे ऐकल्यावर मात्र घरामध्ये आनंदी आनंद होतोय आणि गाडे पाटलांच्या घरामध्ये फार वर्षांनी बाप्पा विराजमान झालेला असतो आणि हे सगळं भावनामुळेच घडलेलं असतं. त्याच्यामुळे सिद्धू प्रचंड खुश असतो. रेणुकासुद्धा म्हणते की ही मुलगी खरंच माझ्या सुनेच्या अपेक्षा पूर्ण करते आहे आणि सिद्धूचा आणि या मुलीचा, या भावनाचा संसार अगदी गुण्यागोविंदाना आणि सुखाचा होऊ दे, असं ती बाप्पाकडे विनंती करते आहे. इकडे नीलांबरी आजीला म्हणते की आजी, मी हे सगळं डाव उधळून टाकायला आत्ता तयार आहे, तुम्ही फक्त मला आज्ञा सोडा. त्यावेळेस आजी म्हणते की मी बाप्पाच्या विरोधात नाही आहे, तर बाप्पा आपल्या घरात बसवण्याच्या मी विरोधात आहे. तू हे असलं काहीही कारस्थान करू नको, नाहीतर आपल्यावर देवाचा कोप होईल, असं म्हणून आजी नीलांबरीला चांगलाच दम देतीये.